सिंहरास. सिंह हा कसं आहे, नावामध्ये डरकाळी. सिंह शेजारी येऊन बसलं तर काय होईल? अर्थात अशी सिंह राशीची माणसं असतात. सिंहासारखीच आयाळ मोठी, कंबर छोटी आणि म्हणजे छाती मोठी, दिसायला एकदम उग्र, डोळ्यामध्ये करारीपणा, तेजस्वीपणा, वाणीमध्ये थोडीशी प्रखरता, प्रचंड नजरेतनं झळकणारा आत्मविश्वास, कपाळ मोठं, डोळ्यामध्ये थोडीशी रक्ताशी लाली आणि चेहरा लालपट गोरा किंवा प्रॉपर गोरा, आणि बोलण्यामध्ये जो बेस असतो तो पण असतो. म्हणजे तो माणूस सिंहराशीचा. काय रे कसं चाललंय असा जो बेस येतो तो बहुतांशी काय रे कसं चाललंय हे असं ते कधीही म्हणत नाहीत. त्यांच्या आवाजामध्ये जरबच असते. त्यामुळे जरबेने बोलणारा माणूस हा सिंहराशीकडे झुकतो. मुळातच तुमचा स्वामी हा सूर्य असल्यामुळं आणि सूर्य हा तेजाचाच कारक असल्यामुळं तेजाने भारलेली तुम्ही लोक असता. सिंह राशीची महत्वाकांक्षा, आत्मविश्वास हा तुमच्या स्वभावातला मोठा गुणधर्म तुम्हाला यशस्वी करतो. हो, पण सिंह राशींची मंडळी आळशी देखील असतात. आता तुम्ही म्हणाल सिंह आणि आळशी, हो बरोबर आहे. लक्षात घ्या, जंगलामधला सिंह जर का आळशी नसताना तर तो उगाचच शिकार करत सुटला असता. पण सिंह एवढा आळशी असतो की भूक लागून लागून गेल्यानंतर तो शिकार करतो. आपण एखादा सिंह शिकार करताना बघतो खरा, परंतु अनेक शिकारी त्याच्या अयशस्वी झालेले असतात. एखादी शिकार यशस्वी होते पण तो ती मोठीच करतो. त्याच पद्धतीने सिंहराशींच्या मंडळींच्या जीवनामध्ये किती जरी अपयश आले तरी सुद्धा एकच यश ते असे मिळवतात की ते सगळ्या अपयशाची कमी भरून काढतात. त्यामुळे असा हा महत्वाकांक्षी सिंहराशीचा माणूस बहुतांशी लीडरशिप करण्याकडे कल असतो. राजकारणामध्ये बरीचशी मंडळी ही सिंहराशीची असतात. रवीबरोबर इतर दुसरे कुठले कमांडिंग ग्रह आले तर अशी माणसं class one, super class one, मोठमोठे पोलीस अधिकारी हे सुद्धा या राशी अंतर्गत येतात. अतिशय प्रभावी व्यक्तिमत्व, प्रचंड उत्तम मॅनेजमेंट, पण एक मात्र आहे की सुखलोलुपता असते. दुसरा दोष म्हणजे कौतुक फार आवडतं. त्यामुळं हे जे काही भाट मंडळी असतात, तोंडावर स्तुती करून तुमच्याकडनं काम करून घेणारे, ते मात्र या संधीचा फायदा उचलतात. तुम्हाला चढवून द्यायचं हरभऱ्याच्या झाडावर आणि स्वतःची कामं पाहिजे तशी काढून घ्यायची. अशा लोकांना तुम्ही ओळखता खरे, पण तुम्हाला वळवता येत नाही, हा तुमचा स्वभाव आहे. त्यामुळं दानी असणं, भरपूर भरभरून देणं हा तुमच्या राशीचा गुणधर्म आहे. देव, देश आणि धर्माप्रती तुमची आदर हा वाखाणण्याजोगा आहे. सिंह राशीचा अर्थातच स्वामी सूर्य असल्यामुळं सूर्याची उपासना तुम्हाला उत्तम जाईल. माणिक हे रत्न खरं तर सूर्यासाठी किंवा रवीसाठी किंवा तुमच्या सिंह राशीसाठी उत्तम आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं माहिती काय, सूर्याची उपासना.
पाणी घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं कुंकू टाका, थोडीशी गूळ टाका, गुळाचा खडा टाका आणि कोणत्याही रविवारी तुम्ही सूर्याला अर्घ्य द्या. अर्घ्य देताना ओम घृणी सूर्याय नमः असा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. आणि जर तुम्हाला सूर्यनमस्कार घालणं शक्य असेल तर सूर्याची वेगवेगळी नावं घेऊन दररोज सूर्यनमस्कार घाला. तुमचं आरोग्य ठणठणीत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सूर्य हा तुम्हाला कनेक्ट असल्यामुळं तुम्ही जर सूर्याच्या प्रकाशामध्ये राहिलात तर तुमची कांती, तुमची नजर ही तेजस्वी होईल. सिंहेचा आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही कितीही वयस्कर झाला तरी वयाने तुम्ही लहान दिसता. तुमची जरब ही कोणत्याही क्षणी कमी होत नाही. त्यामुळे सूर्याची उपासना केली तर सूर्याच्या मध्ये असलेलं तेज हे तुमच्या नजरेमध्ये उतरतं, हे तुमच्या त्वचेत उतरतं. त्यामुळे इतरांपेक्षाही तुम्ही शंभर लोकांमध्ये वेगळे आणि उठून दिसता. जीवनाचे कारक असल्यामुळं सिंहराशींची मंडळी ही दीर्घायुषी असतात. सिंहराशींच्या मंडळींना रक्तपुरवठ्याचे आजार होण्याची मात्र शक्यता असते. त्यामुळं खाणं पिणं याकडे लक्ष देताना ट्रायग्लिसराईड, कोलेस्ट्रॉल ह्या गोष्टी वाढणार नाहीत याची मात्र तुम्हाला खबरदारी घ्यायला हवी. तर असा हा सिंहराशीचा स्त्री असो किंवा पुरुष हा त्याच्या जीवनामध्ये त्याच्या महत्त्वाकांक्षा पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. आपल्याबरोबरच इतरांचं कल्याण होण्याची अतिशय पुण्यभावना या मंडळींकडे असते.